ब्रेकिंग न्यूज. सुरेश म्हात्रे बाळ्यामामा यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश. शिवसेना शिंदे गट लोकसभा संपर्क प्रमुख होते सुरेश म्हात्रे. शिर्डी येथील कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केला जाहीर प्रवेश. राष्ट्रवादी अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते केला पक्षप्रवेश. भिवंडी लोकसभा मतदारसंघ प्रभारीपदी करण्यात आली नियुक्ती. आत्ताच्या घडीला एक मोठी राजकीय ब्रेकिंग आपण भिवंडी लोकसभा मतदारसंघातून पाहत आहोत. शिवसेना शिंदे गट संपर्क प्रमुख सुरेश म्हात्रे म्हणजेच लोकपरिचित बाळ्यामामा म्हात्रे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात केला जाहीर प्रवेश. शिर्डी येथे एका कार्यक्रमात पक्ष अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते त्यांनी शिवसेना सोडत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. मागील काही दिवसांपासून सोशल मीडियावर या पक्षप्रवेशाची जोरदार चर्चा सुरू होती. आज अखेर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. बाळ्यामामा म्हात्रे हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून भिवंडी मतदारसंघ लोकसभा निवडणुकीत उमेदवारी लढवणार असल्याची दाट शक्यता आहे. बाळ्यामामा म्हात्रे यांच्यावर भिवंडी लोकसभा मतदारसंघ प्रभारी पदाची जबाबदारी देखील देण्यात आली. या पक्षप्रवेशावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. भिवंडी लोकसभा मतदारसंघात या पक्षप्रवेशाची जोरदार चर्चा सुरू झाली.